आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस पूर्णा तालुक्यात उत्साहाच्या वातावरणात सुरुवात. पूर्णा तालुक्यातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या कार्यालयावर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी रक्तदान करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी रक्तदात्यांनी आपली गर्दी करत रक्तदान केले. तर यावेळी ग्रामीण रुग्णालय पूर्णा रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणी आमदार रत्नाकांत गुट्टे काका यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आले व तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही असेच कार्यक्रम ठेवण्यात आले. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पूर्णा शहरातील डॉक्टर विनायक वाघमारे, डॉक्टर इंगोले, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष सुभाष देसाई, तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू भैया भालेराव, हरिभाऊ कदम, उत्तमराव ढोणे, नंदकुमार डाखोरे, विश्वनाथ होळकर, गोपाळ बोबडे, श्री कदम, सुशील ठाकूर, वैभव कानबले, ईश्वर ठाकूर, जयचंदन, केदार कुरे, गोविंद आवरगंड, साहेबराव वाठोडे, साहेबराव भाकरे, दाजीबा भोसले, गोविंद ठाकूर, किशोर सूर्यवंशी, तेलाजी बनसोडे, महादेव बनसोडे, अरुण वाघमारे सह मोठ्या संख्येने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी पूर्णा तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी भैया कदम यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी रक्तदान करून साहेबांना शुभेच्छा द्यावे असे आवाहन केले आहे. तर शिबिर बारा वाजता सुरुवात झाली असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. प्रतिनिधी परवेज शेख, परभणी.
आज डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका, आमदार रत्नाकर गुट्टे काका यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही रक्तदान शिबिर गुट्टे काका मित्र मंडळ कार्यालयात चालू करण्यात आलेलं आहे. या रक्तदान आहे, श्रेष्ठ दान आहे. गुट्टे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तालुका प्रभारी, पूर्णा.
मी माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचं मी इथं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असं सत्कर्म घडो आणि गंगाखेड, पूर्णा आणि पालम तालुक्याचे ते भाग्यविधाते बनो. त्यांनी या अगोदरही बरेच काही असे विकास कामं पूर्णेमध्ये केलेले आहेत. आता जस्ट ह्या दोन चार दिवसाखाली नगरपालिकेच्या पाणी पुरवठा नवीन पाणी पुरवठा योजनेचा ऐंशी कोटी या नवीन पाणी पुरवठा योजनेचं त्यांनी उद्घाटन केलंय आणि जवळपास त्या कामातून त्यांनी एक जनसेवा करण्याचा ध्यास घेतलेला आहे. अशा लोक लोकप्रिय आणि विकास पुरुष माननीय आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांचा वाढदिवस होता, तर त्यांच्या व्यक्ती महत्वाला साजेसा असा आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्णा तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे सुभाषराव देसाई, प्रभारी तालुका प्रमुख माननीय नितीन भाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार साहेबांचा वाढदिवसाचा कार्यक्रमाच्या भरगच्च असे कार्यक्रम आम्ही आज रोजी घेतलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आम्ही रक्तदानाचा एक मोठा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि त्यालाही मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी तसा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये काऊलगाव येथे रक्तदान जे घेण्यात आलं होतं त्याच्यामध्ये शंभर एकशे वीस जवळपास एकशे वीस मतदान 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 आपलं सॉरी मतदान रक्तदान केलेलं आहे आणि त्यांच्यावर जे प्रेम करणारे आहेत त्यांनी पूर्णा तालुका आणि पूर्णा पूर्णा येथेही जवळपास एक दीडशे लोकांनी इथं मतदान हे रक्तदान केलेलं आहे. या अनुषंगाने असे अडीचशे ते पावणे तीनशे चा मतदानाचा एक विक्रमी आकडा आम्ही गाठू शकलो रक्तदानाचा आणि यामधून आम्हाला जनसेवा करण्याची एक मोठं आम्हाला प्रेरणा भेटली. यानंतर आम्ही एक लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत कोळी गल्ली येथे साडी वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर अस्थिवेंगा आणि मुकबधीर शाळेमध्ये आम्ही एक छोट्या मुलांना कार्यक्रम आणि जेवण वगैरे देऊन त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो. अशा प्रकारे आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांनाही उदंड आयुष्य लाभो. सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते याच्यासाठी सह सर्वांनी सहकार्य केलं आणि हा वाढदिवस हा मोठ्या जल्लोषाने साजरा झाला. एवढे मी बोलतो. प्रथमतः जी नगरपालिका होऊ घातलेली आहे विधानसभेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जे असतील, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असतील, याच्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी विशेषतः लक्ष घातलेलं आहे. त्यांनी कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेला लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणतीही तुम्हाला कमी पडणार नाही आणि आम्ही कोणते काम करून जर जनतेचं काम आम्ही त्यांच्या समोर घेऊन गेलो तर त्यांनी तो तडीस नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जे अगोदर मी म्हणलेले आहे की नगर परिषदेमध्ये आमच्या जी वीस तीस वर्षा म्हणजे वर्षापासून आम्हाला पाणी टंचाईची जी जनतेला सामोरं जावं लागत होतं, त्या अनुषंगाने त्यांनी एक मोठं काम पूर्णेच्या जनतेसाठी दिलेलं आहे आणि त्या जोरावर म्हणजे त्या कार्याच्या बळावर त्यांनी नगरपालिका त्यांच्या हातामध्ये देण्याचे आम्हाला आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊच आणि जी नगरपालिका येणारी आहे ती गुट्टे साहेबांची नगरपालिका यापुढे राहील हे आम्हाला आम्ही इथं आश्वस्त करू इच्छितो वाढदिवसानिमित्त आमदार साहेबांना.
ते लाडके आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब हे पूर्णेला भेट दिली आणि ते पूर्णेला भेट दिल्यानंतर माझ्या दुकाने दिनेश ट्रेनिंग कंपनी या ठिकाणी त्यांना भेट दिली आणि त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून आम्ही त्यांचं स्वागत केलं. त्याच्यानंतर आम्ही आज आमच्या गुट्टे काका मित्रमंडळाच्या ऑफिसला रक्तदान शिबिर घेतलं. रक्तदान शिबिर घेऊन कमीत कमी एक्क्याऐंशी ते एकशे दहा लोकांना रक्तदान केलं. त्याबद्दल आमच्या पूर्णावासियांच्या पूर्ण पूर्ण पूर्णावासियांच्या आमच्याकडून साहेबाला हार्दिक शुभेच्छा.